तर मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेस आणि वंचितमध्ये अजूनही शीतयुद्ध सुरू आहे. वंचितला दिलेल्या बासष्ट पैकी एकवीस जागा काँग्रेसनं पुन्हा परत घेतल्याची माहिती मिळतेय. तर एकवीस पैकी पाच जागांवर अखेरच्या क्षणी काँग्रेसनं उमेदवार दिलेत. मुंबईमध्ये सोळा जागांवर उमेदवार मिळाला नसल्यानं मोठा गोंधळ निर्माण झाला. सोळा जागांवर अधिकृत उमेदवार नसल्यानं जागा रिक्त राहण्याची देखील शक्यता आहे. संदीप राजगोळकर आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. संदीप.
अगदी कस्तुरी, मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि वंचितची आघाडी झालेली होती आणि त्यानंतर ज्यावेळेला जागा वाटप झालेलं होतं त्यावेळेला वंचितला तब्बल बासष्ट जागा काँग्रेसने देऊ केलेल्या होत्या आणि हा आकडा इतका मोठा होता की याची राजकीय वर्तुळामध्ये मोठी चर्चा झालेली होती.
हम्म.
दुसरीकडे वंचितला इतके उमेदवार मिळणार का असाही प्रश्न खरं तर उपस्थित केला जात होता आणि त्यातच आता काल शेवटचा दिवस होता अर्ज भरायचा, आपल्याला माहित आहे. आणि आता एक धक्कादायक माहिती अशी समोर आली आहे की बासष्ट पैकी एकवीस जागा काँग्रेसनं परत घेतल्याचा दावा जो आहे तो वंचितनं केलेला आहे. मात्र काँग्रेसनं असं म्हटलं आहे या एकवीस जागांवर वंचितला उमेदवार आम्ही द्यायला सांगितले होते आणि ते एकवीस पैकी पाच जागांवर काँग्रेसनं उमेदवार दिले असले तरी सोळा जागांवर उमेदवारच नाहीत.
हम्म.
म्हणजे सोळा जागांवर वंचितचाही उमेदवार नाही आणि काँग्रेसचाही उमेदवार नाही. वंचितला जर उमेदवार मिळत नव्हते तर त्यांनी काँग्रेसला यापूर्वी सांगायला हवं होतं, काँग्रेसला ही माहिती द्यायला हवी होती, काँग्रेसनं त्या ठिकाणी उमेदवार उभे केले असते असं काँग्रेसमधल्या नेत्यांचं म्हणणं आहे. आणि काँग्रेसमध्ये याबद्दल प्रचंड मोठी नाराजी आहे, कारण सोळा जागा या आता पूर्णपणे वाया जाणार आहेत. जर पहिल्यांदा वंचितनं सांगितलं असतं तर त्या सोळा जागांवर काँग्रेसनं आपले उमेदवार दिले असते असं काँग्रेसच्या नेत्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
त्यामुळं या दोन्ही पक्षांमधलं शीतयुद्ध जे आहे ते अजूनही पाहायला मिळतंय. आता या सोळा जागांबाबत अधिकृत उमेदवार मिळणार का किंवा अपक्षांना एबी फॉर्म देऊन त्या ठिकाणी नव्यानं उमेदवारी दिली जाते का, याबाबत काय निर्णय काँग्रेस घेतं हे बघणं महत्वाचं असणार आहे.
बरं बरं धन्यवाद संदीप, तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.
कस्तुरी.